नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की मी माझ्या चॅनलवर सिंधू या आंब्याचा व्हिडिओ नक्की अपलोड करेल. तर आज आपण उतरवलेले सिंधू आंबे पिकलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात, आत्ता माझ्या हातात सिंधू या जातीचे आंबे आहेत. वास तर खूप छान येतो मित्रांनो, अगदी हापूस सारखाच येतोय. तर आता आपण याला कापून बघू सिंधू आंबा आतून कसा निघतो आणि त्याची टेस्ट पण घेऊ मित्रांनो. व्हिडिओ नक्की बघा.
आधी तर तुम्ही बघून घ्या की सिंधू हा आंबा आकाराने व रंगाने कसा दिसतो, जेणेकरून तुम्ही जर बाजारपेठेत हा आंबा विकत घ्यायला गेले तर तुमची फसवणूक होणार नाही. तुम्ही बघू शकता वरच्या साईडला थोडीशी लाल छटा उमटलेली आहे. आकाराने आंबा हा लहान आहे. मित्रांनो, फळे ह्या आंब्याला गुच्छाने लागतात, त्यामुळे मी याला बॅगिंग करू शकलो नाही आणि 3-4 पाऊस देखील होऊन गेलेत, त्यामुळे फळांवर तुम्हाला थोडेफार डाग दिसत आहेत. तर सिंधू ह्या आंब्याची कोय किती चपटी असते तर तुम्ही बघू शकता आत्ता स्क्रीनवर तुमच्यासमोर सिंधू ह्या आंब्याची कोय आहे. एकदम चपटी मित्रांनो, अगदी 6 ते 7 ग्रॅम वजनाची कोय फक्त. तुम्ही बघू शकता अगदी लहान कोय मित्रांनो, वजनाने देखील अगदी हलकी आहे. आंबा जरी दिसायला लहान असला परंतु त्याच्यात गर भरपूर आहे मित्रांनो, कारण की कोय अगदीच लहान आहे. तर आता आपण एक आंबा कापून बघू. 1972 साली जेव्हा डॉक्टर बाळासाहेब कृषी विद्यापीठाची स्थापना झाली त्यावेळेस त्यांनी हापूस व दरवर्षी फळे देणारा नीलम हा आंबा यांचं संकरण तयार करून 1981 साली एक जात तयार केली होती. तिला त्यांनी रत्ना हे नाव दिलं होतं मित्रांनो. रत्ना ही जात दरवर्षी फळं द्यायची व त्याच्यात हापूसप्रमाणे साखा ही विकृती देखील नव्हती. त्यानंतर त्यांनी रत्ना प्लस हापूस म्हणजेच रत्ना आणि हापूस यांचं संकरण तयार करून एक जात तयार केली. ती जात त्यांना संकर क्रमांक 117मध्ये भेटली. त्या जातीला त्यांनी सिंधू हे नाव दिलं. या जातीमध्ये त्यांना बरेचसे चांगले गुण आढळले. सिंधू या जातीचं वैशिष्ट्य असं मित्रांनो की ही जागतिक पातळीवर पहिली अशी जात आहे की जिची कोय सर्वात पातळ असेल. टेक्निकली भाषेमध्ये याला पार्थ्रोकार्पेट मँगो असे म्हणतात. आता हापूस व रत्नामध्ये कोय व गराचं प्रमाण हे 1:25 आहे, तर सिंधूमध्ये हे 1:26 आहे. तसेच सिंधू ह्या फळाचे वजन 215 ग्रॅम ते 225 ग्रॅमपर्यंत असते. परंतु मित्रांनो, कोय पातळ असल्याने याला गर जास्त असतो, जवळजवळ 88 ते 89% हा गर असतो. आणि हापूसचा विचार करायला गेला तर जवळजवळ 225 ग्रॅमपर्यंत फळे होतात. रत्नाचा जर विचार केला तर 350 ग्रॅमपर्यंत होतात. चव अतिशय गोड आहे मित्रांनो, अगदी हापूससारखीच मिळती ती चव देतोय हा आंबा. सिंधू या जातीचं दुसरं वैशिष्ट्य असं मित्रांनो की ह्या झाडाला घोसाने फळं लागतात व झाडांचा आकार देखील बुटका असतो. झाडांचा आकार बुटका असल्याने तुम्ही या जातीची जवळजवळ लागवड करू शकता. म्हणजेच पारंपरिक पद्धतीने 10 बाय 10 मीटर न करता 5 बाय 5 मीटरवर देखील या आंब्याच्या लागवडीचा विचार तुम्ही करू शकता.
सिंधू या आंबा जातीला दरवर्षी फळधारणा होते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही इतर जरी जातीची लागवड करत असणार तर तुमच्या बागेत नक्कीच सिंधू या जातीचे काही झाडे तुम्ही लावू शकता, जेणेकरून परपरागीकरणासाठी तुम्हाला मदत होईल. आणि ही जात हवामान बदलाला सुद्धा देखील एवढी संवेदनशील नाही आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या जातीचा नक्कीच विचार करायला हवा.
आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, प्रत्येक कोयला हे डीर निघाले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण हे आंबे उतरवायला जरा उशीर केला मित्रांनो. आज जुलैची 20 तारीख आहे, तुम्ही बघू शकता ही कोय खराब झालेली नसून जर्मिनेट व्हायला सुरुवात झाली मित्रांनो, म्हणजेच उगवण होण्यास सुरू झाली आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.